फाईव्ह चॅनलमध्ये आपले स्वागत. राजपूत भामटा सामाजिक प्रतिष्ठानतर्फे गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार नुकताच एम जी एम येथे करण्यात आला.
अजून मोठा व्यक्ती आहे, कारण सर्व दाखले तेच देतात आणि सर्व अडवणूक पण तेच करतात. आमच्यासाठी मोठा व्यक्ती तोच होता. ज्यावेळेला आम्ही सांगितलं की असे असे आहे, मग गावामध्ये आमच्या रायचूर जिल्हा एकदम मागासलेला जिल्हा आहे कर्नाटकामध्ये, निजामशाही मध्येच होता आणि literacy rate forty five percent होता. बिहारच्या पेक्षा खालचं पर्सेंटेज होता आमच्या जिल्ह्याचा. ज्यावेळेला मी सांगितलं बाबांना की मग बाबांनी फटाके फोडले, बाबांनी फटाके फोडलं. लोकांनी विचारलं काय फटाके फोडतात, आज काही क्रिकेट मॅच नाही, कारण पापा क्रिकेटचे मोठा फॅन आहे. मे नऊ तारीखला होता. लोक म्हटले नाही नाही, कल के पेपर में देखो, कल के पेपर में देखो रिझल्ट आया, मेरा बेटा कलेक्टर बना. हा, लोकांना वाटतं नुसते फुसके कसे मारतात, निवडणूक कधी झाली? लोकांना वाटतं निवडणूक कधी झाली, आम्ही मतदानच केलं नाही तुझ्या पोराला. अरे मतदान नसतं, एक्झाम असतात वगैरे वगैरे त्यांना सांगितलं. तरी दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये सर्व तिकडचे कानडी नाव होतं. मी मूळ माझं नाव श्रीकांत सज्जन आहे, परंतु मामांनी शिकवल्यामुळे त्यांचं आंध्राचे नाव टाकून दिलं जी श्रीकांत. आणि मग आंध्रामध्ये राहिले नाही, महाराष्ट्रामध्ये आलं. ज्या दिवशी रिझल्ट येतात सर्व लोक आपल्या आपल्या महाराष्ट्रावाले आड आडनाव बघतात. राजपूत असेल हे महाराष्ट्रीयन आहे, टाका महाराष्ट्रामध्ये. आणि मग कर्नाटकाचे आडनाव असेल तर तो तिकडे टाकून देतो. मग कोचिंग इन्स्टिट्यूट वाले देतात. ना मी आंध्राचा आहे, ना मी कर्नाटकचा आहे, ना महाराष्ट्राचा आहे. म्हणजे कुठल्याही तिन्ही पेपरमध्ये कुठेही माझे नाव नाही. मग मी नकोस सारखं वाटलं, मी कुणाच्याच पेपरमध्ये आलं नाही. परत दुसरी दिवशी बाबाने सांगितलं, अरे तू मजाक तो नहीं कर रहा है, सही में पास हो गया की नहीं हुआ, कोई पेपर में आए नहीं. मग दुसरी दिवशी सर्व गाववाल्यांनी येऊन पापांना सांगायचे, अरे देखो मजाक कर रहे थे ना. तो फिर दुसरी दिवशी पण नाही आला. मग दुसऱ्या दिवशी मग सर्व पत्रकारांना सांगितलं, अरे बाबा मी असे असे युपीएससी एक्झाम असते, सिव्हिल सर्व्हिसेस एक्झाम असते आणि त्यामध्ये मी नाईन्टी सेव्हन रँक आहे आणि I S होणार आहे. की कोणाला पटलं नाही, अरे ये जी श्रीकांत है तो तुम्हारा बेटा कैसा है, तुम्हारा आडनाव तो सज्जन है, ये जी श्रीकांत है. तो एकाला विश्वास बसला, एकालाच. आणि तो दुसरी तिसऱ्या दिवशी ज्यावेळेला रिझल्ट आल्यानंतर तिसऱ्या दिवशी बातमी दिलं की आपल्या गावाच्या सुपुत्र जी Shrikant I S I pass झालेला आहे.
I S I, I S नाही, I S I हा पाकिस्तानचा गुप्तचर जसं रावा रॉचा एक्झाम असतो. मला तो कटिंग पाठवला. मी म्हटलं अरे काय केलं रे बाबा, हे पोलिसांनी बघितलं तर मला जेलमध्ये टाकून देतील, I S आयचा कुठल्या परीक्षा पास झाला. परंतु मी परत व्यक्तीचा परत सर्व लोकांनी फोन करून हॉल तिकीट आणि वडिलांचे सर्टिफिकेट, बापा सर्व सर्टिफिकेट पाठवल्यानंतर तिसरी दिवशी छापल्या. तिसरी दिवशी सर्व मोठे पेपर्सनी छापल्या. मग गावामध्ये एक वेगळा आनंद झाला. आणि ज्यावेळेला मी, आमचे गाव आहे तीन चार हजारची लोकसंख्या, आणि ज्यावेळेला मी गावात गेलो आणि जवळपास पंचवीस हजार ते तीस हजार लोक आसपास गावातील बघायला आले होते की कलेक्टर म्हणजे काय असते, I S म्हणजे काय असते. सो मेरा इतना ही कहना है कि सभी माता पिता को यहाँ पे विद्यार्थी कि अपने ऊपर विश्वास रखना, क्योंकि तुम ऐसा एग्जाम या कोई भी बड़ा एग्जाम, कोई बड़ा भी पास होते हो तो लोग भरोसा नहीं कर सकते. और ऐसा तोड़ देना, ऐसा तोड़ देना कि फिर उसके बाद आसपास सभी लोगों को वो तुम प्रेरणा स्थल बनते हो. फिर उससे एक फिर अलग नेक्स्ट पूरा जनरेशन पूरा बदल जाता है आसपास. आणि योगायोग बघा की मी I S झाला तर जम्मू कश्मीर से लेके तमिलनाडु तक, गुजरात से लेके अरुणाचल प्रदेश कहीं भी बन सकता था. I S बना, महाराष्ट्र कैडर आया, महाराष्ट्र कैडर आया तो मुंबई से लेके गढ़चिरौली, नंदुरबार से लेके सोलापुर तक.
युवराज शिवसिंग गोसिंगे एकोणसत्तर टक्के. हा कार्यक्रम सुरू करेल. ओम मदन जारवाल, पायल मनोज बिडवाल ब्याण्णव टक्के. विश्वजित उखडू सिंग बोवरे सत्याऐंशी टक्के. चेतन भगवान चरवंडे चौऱ्याण्णव टक्के. यांना
आपल्याला
सुनील वैराडे दहावीमध्ये सदुसष्ट टक्के. तिला बारावीला एक्याऐंशी टक्के गुण घेऊन ही उत्तीर्ण झालेली आहे. कृपया ज्यांचं नाव राहिलं असेल त्यांनी इथं सूचना द्या, एखाद्याचं नाव विसरू शकतो किंवा
आपल्याला आता ज्यांचं मार्गदर्शन लाभणार आहे अशा करुणाताई रामकुमार राजपूत, ज्यांचं शिक्षण B Com L L B diploma in cyber cyber law असं झालेलं आहे आणि त्या एल एल बी मध्ये विद्यापीठामध्ये सेकंड आलेले आहे. त्यांचा अनुभव माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद मध्ये पाच वर्ष त्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करा सगळ्यांनी.
तर कृपया ज्यांनी नाव नोंदवलं नसेल आणि ते या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांनी कृपया आपलं नाव नोंदवावं, तरच आपलं नाव या ठिकाणी येईल. कोणाचं जर नाव येऊन गेलं असेल त्र्याऐंशी टक्के. टाळ्या मला वाटतं मी थांबवतो, तुम्ही टाळ्या थांबवता. शीतल संतोष होळकर अठ्ठ्याऐंशी टक्के, ओम गोकुळ सिंग पायटे चौऱ्याहत्तर टक्के, दिव्या गणेश सिंग राजपूत पंच्याऐंशी टक्के, हर्षल रूपचंद राजपूत चौऱ्याऐंशी टक्के. इथे स्टेजच्या मागे उभे असलेल्यांना विनंती करतो, कृपया आपण या ठिकाणी शांतता राखावी. हर्षल रूपचंद राजपूत चौऱ्याऐंशी टक्के, प्रफुल्ल किरण सिंग परिहार पंच्याऐंशी टक्के, टक्के, समीक्षा विजय डांगरे चौऱ्याण्णव टक्के, पायल निहाल सिंग सुंदरडे नव्वद टक्के, दुर्गेश अजबसिंग राजपूत ब्याण्णव टक्के, ऋग्वेद सिंग दिलीप सिंग सुराणे एक्क्याण्णव टक्के, दिव्या भरत नायमने एक्क्याऐंशी टक्के, सुमित विजय सिंग काकरवाड पंच्याऐंशी टक्के, शीतल श्यामसिंग राजपूत सत्त्याण्णव टक्के. दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो, तुम्हाला शेजारच्यांनी शंभर अगोदर तुम्ही आलेला वाटत आहे. सुनील वैनाडे दहावीमध्ये सदुसष्ट टक्के.
निवड सहाय्यक अभियंता पदी पदोन्नती. विक्रम विठ्ठल सिंग मुराडे निवड सहाय्यक अभियंता पदी पदोन्नती. वैष्णवी किसन काकरवाल. बसलेल्या.